आज होतं माझं काम नाशिकला. म्हणजे दिगंबर म्हटलं चाल म्हटलं गाडी गाडी आपण जाऊ नाशिकला. आम्ही नाशिकला निघालो आता. दिगंबर, मी आणि प्रथमेश आम्ही तिघे निघालो होतो दिगंबरची गाडी घेऊन एर्टिगा. ही आमची नांदगावची छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी आमच्या लाडके आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या संकल्पनेतून तयार झालेली आशियातली सगळ्यात मोठी शिवस्मृती. नंतर परत आमचे सनी भैया बसले म्हणजे प्रथमेश. त्यांना काय फोन उमजून देत नव्हता. म्हटलं भाऊ गाडी चालव का फोन बिन का बोलू नको. प्रथमेशला काय फोनवर बोलून दे म्हणून त्याने एकदम जोरात गाडी पळवली नाशिककडं रवाना एकदम जोरात. खतरनाक. आमच्या नांदगाव तालुक्यातली पाणीवाडी इथून नाशिक जिल्ह्यापासून भरपूर जिल्हा डिझेल पेट्रोलची वाहतूक होती. ही आमच्या नांदगाव तालुक्यामधली पाणीवाडी. आता आम्ही पोचलो मनमाड शहरामध्ये. मनमाड शहरामध्ये पोचल्या पोचल्या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा दिसला. एक नंबर पाहून वाटलं आपल्याला. मग तिथं भरपूर गर्दी होती. गर्दी असल्यामुळे परत एकदा झेंड्याचा पाय एक नंबर जय भीम कडकमध्ये. मनमाडच्या पुढे निघाल्यानंतर अंकाईचा किल्ला दिसला. मग तो किल्ल्याचा निसर्गाचा आनंद घेत आम्ही परत निघालो नाशिकच्या दिशेने. मग मी मनमाड शहरातले भरपूर स्पॉट बघत बघत चाललो. मग टाकली लासलगाव मार्गे गाडी. म्हटलं तू एवढी गाडी पुढे घेतली आता फटकेच खाऊ आपण. तो मी नाही घेतली, तू सांगितली म्हणून घेतली. म्हटलं भाऊ मी काय आमदार इमदार काय इथला, मी सांगितली म्हणून घेतली, फटके तर फिक्स खाऊ म्हटलं आपण. ही फुल गर्दी इकडे खतरनाकमध्ये. गेट उघडले, सनी थांब मी परत एकदा पुढे घेतो. म्हटलं भाऊ आता का मी सांगत नाही, फटके खाशील तर तुझ्या हाताने खाशील फटके, आता का मी सांगत नाही तुला, गाडी पुढे घे नाही तर नको. तरी का त्याने ऐकलं नाही, परत लाईन म्हटली, घेतली परत पुढं. डबल लाईनची आम्ही सैन्याने केली तिसरी लाईन. चालला सनी झाला परत गाडी पुढे घेऊन. आता आपण 100% फटके खाणार बुवा आता. परत गेट बंद झालं, मग सनीने टाकली गाडी शॉर्टकटमधून. पण सनी तुला दाखवते शॉर्टकट कोणता आहे. गेला मग तो शॉर्टकटने घेऊन त्यांनी टाकली अंडरपास म्हणून गाडी. खतरनाक मोठा अंडरपास आता एक खतरनाक एवढा मोठा अंडरपास भयानक कधी. आता आमच्या गावचा एकदम छोटा आहे नाही, एक गाडी पास होत इथून दोन दोन तीन तीन गाड्या पास होत आहे. एवढा खतरनाक लासलगावचा अंडरपास होता. तिथून परत सनीने काढली लासलगाव शहरामध्ये. काकाचा भाऊ काय लासलगाव शहर आहे म्हणजे एक नंबर, इथली भेळ बिळ फेमस आहे म्हणे. म्हटलं चाल येताना बघू भेळ. पण तसंच परत आम्ही पुढं मग या भाऊने दिली ट्रक आडवी लावून रस्त्यामध्येच. सनी म्हटलं भाऊ तू इकडून तिकडून गाडी काढली, आता काही लाईच्या पुढं काढू नको, उद्या म्हटलं तिला पास. मग जाऊ आता आपण आरामात आरामात. मग आम्ही निघालो परत तिथून पुढं आराम. दिसले दोन, एक लहान मुलगा त्याची सायकल घेऊन मोटरसायकलच्या पाठीमागे होता बसेल. म्हटलं बाबू आलेच अवघड विषय, एखाद्याला मारला कठीणला तर झालेच म्हणलं यांचा कार्यक्रम फिक्स. असं म्हटलं भाऊ जरा लांबून लांबून चल म्हटलं यांच्या.
घेतले लांबून लांबून. आता असं मी तांबर काढतो मी लांबून. म्हणलं ठीक आहे भाऊ. नंडी का मला गाडी घेऊन काढशील का? ठिकाणी भाऊ मला काय अडचण याला त्या ठोकून दिली असं मला काय याचं काय वाटत. ट्रॅफिक या रोडला. म्हटलं भाऊ येताना का आपण या मार्गे यायचं नाही, आपण आपल्या आपल्या मार्गे येऊन निघून. आम्ही आम्हाला नांदूर नाक्याला. मग दिगंबर बाई आपण घेतली म्हणून इटिका. इटिका आत्ताच घेतली, 5-6 दिवस झाले दिगंबरनी. मग ते बघत बघत चाललो आम्ही. म्हणलं या साईडला पण गाड्याच गाड्या रे म्हटलं, मग करा त्यांना गाड्या घेऊन टाकू म्हटलं आपण, काहीच विषय नाही. दिगंबर ठीक आहे मग काय अडचण नाही. मी आलो नाशिक शहरामध्ये. मग कुठं जायचं म्हटलं, चाल रे भाऊ तू सरळ सरळ तुला सांगतो मी बरोबर कुठं जायचं. नंतर सनी म्हणे चल म्हणे आता आहे ना इथून वर टाकू म्हणे आपण बायपासने डायरेक्ट, तुला जिथे जायचं आहे मला माहिती आहे तुला कुठे जायचं आहे, चल म्हणे बरं येऊ बायपासने वर येतो आपण उतरू बरोबर आहे का ठीक आहे. म्हटलं भाऊ घे भाऊ आता तुला सगळं माहितीच आहे तर चाल. इथं मॅकडी बघितली आम्ही येताना खाऊन मॅकडी काहीतरी चला म्हटलं. सकाळचे तर आम्ही होतो उपाशी, म्हणलं चला खाऊ म्हटलं आपण काहीतरी. मग सगळ्यांना लावला गाडीला गेअर, गेअर लावला तिथं वर पाहिलं, अरे बाबू हे तर पुढं आता काय स्पीड कॅमेरा पोलीस दादा. मला वाचलं म्हटलं आपण, हे पोलीस दादा स्पीड कॅमेरा घेऊन बसायचं एकदम. वाचलो आम्ही थोडक्यातच, नाही तर स्पीड कॅमेराच होता आम्हाला. आम्ही पाहिली ही गाडी सैन म्हणजे डुबला टाकून या कचऱ्याच्या गाडीमध्ये जाय म्हटलं, तुझं असं आहे काम नाही, जाय तू कचऱ्याच्या गाडीमध्ये. यायला सने मी तर खत मारेल म्हणे वावरात आमच्या. <laughs> म्हटलं बरं ठीक आहे हो, आपल्या गावातले पोरं आपल्याच गावातले विचार मग करा. म्हटलं काय हे खरं काय घ्यायची काय म्हटलं ती अशी गाडी खत टाकायला घेऊन टाक म्हणे, काय विषय नाही. बायपासच्या खाली उतरल्यानंतर परत सने मारला टन, परत टाकले अंडरपासमधून. म्हटलं भाऊ सुनी जरा कुठं नेतोय तू खरं खरं सांग. सनी मला माहिती आहे म्हणे भाऊ आपण कुठं जायचंय. म्हटलं चाल भाऊ, याला काय गाडी गेली पा महिंद्रा थार एक नंबर. मग सांगितलं चाल भाऊ आता बरोबर. सनीने आणलं महिंद्राच्या शोरूमलाच. चालेल आपण आम्ही तर शोरूमलाच काम आहे. म्हटलं बाबू तुला कसं काय माहिती महिंद्रा शोरूमला काम आहे? तर भाऊ जीव आहे आपला सगळं समजतं कुठं काम आहे तुझं कुठं नाही. म्हटलं ठीक आहे भाऊ, चल थांब बाबा मागे दिगंबर नंबर दे यांचा नंबर. दिगंबर दे रे भाऊ नंबर, तिकडं पोरीच्या हात देता म्हणलं तुझ्या हातात. मग काका नको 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 पोरीचं नकोच म्हणायच्या हातात. म्हटलं ठीक आहे चालेल. निघालो आता आम्ही हसत हसत महिंद्रा शोरूममध्ये. मग तुम्हाला काय वाटतं महिंद्रा शोरूममध्ये मी का बरं आलो असेल? काय बघा आता पुढंच काय वाटतं काय नाही. महिंद्रा शोरूममध्ये आपण काय घेतो काय नाही, काय काय विकायला आणतो आपलंच. आलो तसं महिंद्रा शोरूममध्ये आता घुसलो मध्ये, काम बिम करून आलो.
मग आलो परत बाहेर, म्हटलं चला जायचं आता आपल्याला परत आपला आपला गावी. म्हटलं ठीक आहे. म्हणलं का चला काका मामा येऊ का? हा ये म्हणे. आणि दिगंबर म्हणता मग आता मी चढवतो गाडी. आणि दिगंबर गेला गाडी घ्यायला. मी चला म्हणलं सनी काय वाटतं आजचं नियोजन काय? मी इकडे तिकडं वातावरण जरा अंदाज घेतला, म्हणलं काय पुढं पाऊस पडेल का नाही. तोपर्यंत आला दिगंबरनी गाडी काढून. म्हणलं ठीक आहे भाऊ, चला आता बसा गाडीत. बसलो गाडीत, दिगंबर लावलं सीट बेल्ट. मी पण म्हणलं चला आता मी पण लावून घेतो सीट बेल्ट. दिगंबरनी चालली काढली गाडी पुढं. फुल ट्रॅफिक पुढं पण लागली आता आम्हाला इथं पुढं फुल ट्रॅफिक लागणारच आहे. मग ट्रॅफिक बिफिक लागली. मग दिगंबर साहेब म्हणत मी बसतो गाडी चालवायला. मग मी बसलो गाडी चालवायला. मी बसवलो, मी तर डायरेक्ट पिरी तरारा गाडी चालायला लागलो. आपला विषय झाडे बघ मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच चांगलं आहे आपला विषय कसा आहे. आपला विषय म्हणजे फुल हार्ड. दिगंबर दाखवता माझा स्पीड. मला मला आणि भाऊ तूच लय पळतोय गाडी, फक्त याला त्याला नाव ठेवतो. म्हटलं नाही रे भाऊ, चालतो ना आता हळूहळू बरोबर. स्पीडमध्ये निघालो मग घराकडे, काम बिम आवरलं. स्पीडमध्ये निघाला निघाला फुल ट्रॅफिक जाम. या साईडनी डिवायडरच्या इकडून आम्ही या रोडला आमच्या लेनला असताना पण आम्ही नालीवर फुल ट्रॅफिक जाम, फुल डोक्यात शॉट वाजलं इथंच. दिगंबर आणि सनी गाडी काढायचा फुल प्रयत्न करत आहे. काय फुल ट्रॅफिक जाम, माणसाला पाय चालतात एवढी बाहेर ट्रॅफिक जाम होती नाशिक हायवेला. म्हणलं चला भाऊ, इकडून तिकडून एक काढायचा गाडी काढायचा प्रयत्न केला. आमच्या गाडी बंपला यावी टच. म्हणलं दाबा ना, म्हणलं काका एवढी गाडी तिकडे दाबा दाबा. काका नाही ए भाऊ काय अडचण आहे तुला? अहो म्हणलं तू डिवायडर सोडून इकडे आले, काय अडचण काय? दाबा म्हणलं एवढी जागा आहे तुम्हाला, तुम्ही दाबा गाडी. मग दिगंबरने त्याला सांगितलं समजून. मग मी घेतली गाडी परत पुढं. म्हणलं यार काकाची शॉर्टच अवघड आहे, लावलं तर काळा काचा बिळा काचा. मग दिगंबर असं परत ट्रॅफिक म्हणून रोड साफ करता करता चालले. म्हणजे काका घाई का म्हटलं, आरसा तोडला असता तुम्ही आत्ता आमचा. हा भाऊ ठीक आहे. आता आम्ही सगळ्या करता चला भाऊ चला पुढे घ्या घ्या. मी घेतला तो फोन झाला, मी दाखवतो मी पब्लिकला किती ट्रॅफिक. आम्ही आपली लेन असून आपण नालीवर, चारही साईडनी गाड्याच गाड्या, फुल ट्रॅफिक जाम. काका यांनी गाडी चालवा, मी गाडीच पुढे घेणार नाही म्हणे. म्हटलं काका असं नका. काका लागले म्हणे चल तुला काय करायचं. मग उतरलो मी. मग काका जरा माहीत झाले दोन दोन शब्द म्हणले चला हे निघ म्हटलं. त्या काकाला सगळेजण लागले घोडा लावायला. काकाला सगळ्यांनीच लावला घोडा. काकानी चल बसतो मी. मला केल्या लोकांनी शांत बस, बसलो शांत गाडीत. घेतली गाडी काढून तिथून परत तिथून निघली, परत फुल ट्रॅफिक जाम. खतरनाक ट्रॅफिक जाम होता त्या दिवशी.
सनी भाई परत ट्रक साफ करतोय, आमच्या गाडीला जागा करतोय. थांबव याला, थांबव त्याला, थांबव. मी बरं मी गाडी दाब. सनी दिगंबर फुल ट्रॅफिक म्हणून गाडीला रस्ता करताय. आम्ही तसाच संतापात संतापात गाडी काढतोय. फुल ट्रॅफिक जाम. त्यांना भाऊ घे पुढं व राजा, काय म्हण करता तुम्ही, घ्या गाडा पटापटा पुढं, जाऊ द्या आम्हाला. आम्ही फुल गाडीतून गाडी काढत काढत निघालो घराकडे. बरोबर माझ्याकडे म्हणे भाऊ फुल ट्रॅफिक जाम आहे, काय उगीच नाशिकला आलो यार म्हणजे चला काम करायला. फुल ट्रॅफिक जाम, फुल टोकाईचा शॉर्ट केला त्याने. म्हटलं पोरांना बघून घ्या, दिगंबरला तर मला घोडे. म्हणजे नाही रे दादा कायचे घोडे, तुला सांगतोय एवढी ट्रॅफिक जाम आहे. म्हटलं बरं भाऊ चला, सांगितलं बरं, माझ्या दिसतच नाही म्हटलं ट्रॅफिक आहे काय. सनी जवळ लागले सनी डोक्याला लावायला. ए भाऊ काय करताय तुम्ही? सनी हो आमच्या लेनमध्ये आले न तुम्ही, आम्ही उलट नालीवर आहे. सनी आता मी गाडी साईडला नाही करणार, करा म्हणजे तुम्ही गाडी साईडला, आमच्या लेनमध्ये तुम्ही आले तरी आम्हाला सांगता घे साईडला, आणि तू टेन्शन नको म्हणे, बिंदास कर म्हणे व्हिडिओ आहेच म्हणे मी. म्हटलं काय विषय नाही, तू आहेस की मी विषयच करत नाही म्हटलं, चल हाय तू तर मी पण आहे म्हटलं. मध्ये ॲम्ब्युलन्सला बसून मग सनी थांब ना, आता मी पण काढतो ॲम्ब्युलन्सला करतो जाग. म्हटलं कर भाऊ पटकन. ही आपली लालपरी ही पण आली समोर. म्हटलं काय वे लालपरी तू पण का बरं आली रॉंग साईडनी? सनी ए लालपरी घे साईडला तू पण, पप्पाची परी घे साईडला. घेतली त्यांनी पण साईडला. सनी दादाचं कोणी ऐकू शकता का हो? सनी दादा म्हणजे फुल विषय हाड आहे, खेळायचा विषय नाही. लालपरी मी घेतली साईडला, परत आम्ही चाललो. म्हटलं चला आता इथं ब्लॉग बंद करणार आहे मी, कारण फुल जाम होऊन गेलो होतो. मग केली इथंच ब्लॉग बंद. ब्लॉग बंद करता करता अरे म्हटलं दिसली महिंद्रा तर अरे याने टाकली म्हटलं रॉंग. चला म्हटलं आपण पण टाकू आता रॉंग. केला आज मित्रांनो ब्लॉग.